महाराष्ट्रामध्ये आहेत आपण म्हणजे मोरगा सरकार आपल्या राज्य करते पाहिजे राज्य करते त्यांनी उभारण्याच्या ऐवजी नाराधमावरती पानरूड लावण्याचं काम करतात दुष्पर झाल्यानंतर सरकारला सर्व दार बंद होतात तेव्हा जनतेला उचलण्यासाठी दुसरा पर्याय नसतो आज आपण या सरकारमध्ये हिंमत नाहीये आजचा महाराष्ट्र बंद हा कडकडीत झाला असता आणि याची जाणीव सरकारला झाल्यानंतर एकतर संकटाचा सामना करण्याची आमची हिंमत नाही संकटाचा बंदोबस्त करण्यामध्ये यांच्यामध्ये काही ताकद नाही असं निर्णय सरकार आपल्या राज्यावरती महाराष्ट्र राज्य करते अंदाज आला की हा महाराष्ट्र बंद कडकडीत होणार होणारच त्यांनी त्यांचे केले सपाटे कोर्टात पाठवले आणि कोर्टाकडनं आपल्या महाराष्ट्र बंदला अडथळा निर्माण केला गेला काल संघटका पत्रकार परिषद घेतली पत्रकार परिषद घेतली आणि कोर्टाचा कोर्टाला मी धन्यवाद दिलो कारण आपल्याला जे वाटलं होतं आपली केस सर्वोच्च न्यायालयात दोन वर्ष अडीच वर्ष तारीख पे तारीख सुरू आहे न्याय कधी मिळेल न्याय मिळेल असा आम्हाला एक विश्वास आहे जरूर आहे पण कोर्ट एवढ्या त्वरेने आणि तत्परतेने हलू शकत हे काल कोर्टाने दाखवलं याच्याबद्दल मी कोर्टाचं अभिनंदन करतो म्हणजे कोर्ट जर काही ठरवलं तर कोर्ट तात्काळ घेऊ शकत आज आपण इथं सगळं जमल्यानंतर सरकारला कळलं असेल की जरी तुम्ही आमच्या बंदाला बंदी केली असली तरी महाराष्ट्राच्या प्रत्येक हृदयामध्ये आणि प्रत्येक घरामध्ये या अत्याचाराविरुद्ध आणि तुमच्या निर्णयांच्या सरकार विरुद्ध एक मशाल दाम्पत्य आहे तुम्ही आमच्या बंदाला बंद केला कशासाठी आम्ही बंद केला होता महिला सुरक्षा पाहिजे बहिणीला सुरक्षा पाहिजे माताला सुरक्षा पाहिजे मुलीला सुरक्षा पाहिजे म्हणून आम्ही पूर्ण केला होता त्या मध्ये तुम्ही आठवडा आणला मग गेल्या आठवड्यामध्ये भारत बंद झाला होता एक बावीस ऑगस्टला भारत बंद आपल्या राज्यामध्ये तो जाणवला नाही पण इतर काही राज्यांमध्ये रेल्वे सुद्धा बंद झाल्या होत्या तेव्हा हे सगळे याचिकाकर्ते कुठे गेले होते का शिवाय या बंदला विरोध केला गेला नव्हता आणि या नाराधर्माना सुद्धा पाठीशी घालणारे याचिका करते किंवा आणखी कोणी असतील हे सुद्धा तेवढे विचृत आहेत जो जो कोणी महिलांवरती अत्याचार करेल त्याला शिक्षा झालीच पाहिजे पण त्यापेक्षाही जास्त भयानक त्यांच्या पापावरती पांढरून घालणाऱ्यांना सुद्धा शिक्षा झालीच पाहिजे मराठा समाजाचा विषय असेल एस विषय असेल की काही माणसं या राज्यकर्त्यांची सगळं आवडती झालेली आहे सगळं आवडते लोक कोण तुम्हाला माहितीये आमची काय माहिती आहे तुम्हाला माहिती त्यांना संपत्ती कुणी तुम्हाला शोधून देणार दे नाही ना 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 मी याच्यात राजकारण नाही आणलं ना ना ना। आज संपूर्ण घरातल्या महिला सुद्धा जात विचारताय की का माझ्या सुरक्षेच्या आड येतोय आणि म्हणून मला असं वाटतं आजचं आंदोलन कोणता कामाने जाता आज आपण इकडे आलो भर पावसा तिथं आलो कोणाला काळ्या भरच्या माझ्या आता काळत भेटे करण्याचा विषय केलेला आहे मी राज्यातल्या तमाम जनतेला आवाहन करतोय विनंती करतोय की पुढचे काही दिवस तुम्ही आपापल्या शहरात आपापल्या गावात मग बस डेको असतील रेल्वे स्टेशन असतील रिक्षा स्टँड असतील इथे तिथे सार्वजनिक चौक आहे तिथे मोठी स्वातंत्र्यांची मोहीम घ्या बस सर बैल सुरक्षित तर घर सुरक्षित आम्हाला सुरक्षित बाहेर पाहिजे आणि त्याच्यासाठी मी महाराष्ट्रातल्या ज्याना ज्याना संविधान मन आहे आणि ते या घटनांवरती तिघून उठलेले आहेत मी पत्रकार दिवसातल्या घटनांचा क्रमस्वास दाखवला रोज कुठे ना काहीतरी कुठे काहीतरी घडत रोज मुंबईत घडते बदलापूर अंबरनाथ सोलापूर आणि हे कौश पामा चांगली भाषीला न्याय करी देतो कौस मामा हे कौस पामा सगळे राख्या बांधत शिक्षत बहिणीवरती एका बाजूला अत्याचार होतोय आणि निर्लज्ज आणि राखा बांधण बांधून घेण्यामध्ये कुठे अडचण येऊ नये म्हणून तुम्ही आमच्या आंदोलनाच्या मध्ये आटकाठी करताय आणि एवढा निर्लज्ज करता यापूर्वी कधी महाराष्टरी पाहिलं नव्हता म्हणत नाही हा महाराष्ट्र साधू संतांचा आहे छत्रपती शिवाजी महाराज फुले आंबेडकर आम्हाला काय कोणती नावं घ्यायला म्हणून आम्ही त्यांचा आदराने उल्लेख करतो भाग नाही पण हा संस्कारक्षम महाराष्ट्र आहे आणि या संस्कारक्षम महाराष्ट्रामध्ये हे हे विकृत सरकार हा जो लढा आहे जे आंदोलन आहे हे विकृती विरुद्ध संस्कृती आहे आणि याच्यामध्ये जे जे उतरत आहेत ते सगळे संस्कारिक मन आणि संस्कार माणसं आहेत एका बाजूला विकृत नराधन त्यांच्यावरती पांगण लावणारं विकृत सरकार आणि त्या दराधाभांची बाजू मांडणारा सुद्धा विक्रोत याचिका करते त्यांच्या विरुद्ध ही संस्था हा लढा आहे म्हणून मी सगळ्यांना विनंती करतोय की आजपासून आपापल्या गावात मुख्य चौकात सार्वजनिक ठिकाणी सुरक्षित बहीण बहीण सुरक्षित तर घर सुरक्षित याच्यासाठी सर्व नागरिकांना आपण व्यक्त होण्यापैकी स्वाक्षरी करण्याचं आवाहन करा आणि जेवढ्या स्वाक्ष्याला आपण गोळ्या करू त्या सगळ्या स्वाक्षला ह्या एकत्र करून आपण माननीय उच्च न्यायालयाला पाठवणार आहोत त्यांना सांगणार बंद का करत होतो तुम्ही आमचा बंद बंद तरी केलात तरी सुद्धा आमचा आवाज तुम्ही बंद करू शकणार नाही आमचा आवाज मोठा होईल अत्याचार आमचा पाठीशी घालणार असेल तर आम्ही शिवसैनिक या माता भगिनीचे पुत्र आणि बांधव म्हणून आमच्या माता भगिनीचं रक्षण करायला आम्ही समर्थ व्हावं आमच्या राज्यामध्ये भगिनी सुरक्षित राहिलीच पाहिजे हा आमचा आता नव्हे आमचा एक कायदा असेल आणि म्हणूनच जो शक्ती कायदा आपण केला होता राष्ट्रपतींकडे तो पाठवला गेला आहे राष्ट्रपती सुद्धा पाहिला आहे त्यांना सुद्धा मी जाहीर आवाहन करतोय की महामही राष्ट्रपतीजी आपल्या दप्तरामध्ये आपल्या कार्यालयात गेले एक दोन वर्ष माता भगिनीचं रक्षण करणारा शक्ती कायदा हा धुळखात पडलाय आपण कृपा करावी त्या कायद्यावरची धूळ झटकावी आणि या सरकारला सुद्धा थोडंसं झटकवा आणि तो कायदा लवकरात लवकर महाराष्ट्रामध्ये आमदार आणा अशी जाहीर विनंती मी आज राष्ट्रपतीला करतोय इथल्या सरकारला करतोय आपल्या सगळ्यांना धन्यवाद देतो पण परत एकदा सांगतो आता जी जाग आले ही जाग जाऊ देऊ नका कारण प्रत्येक घरात ही चिंता आहे माझी मुलगी शाळेत जाते सुरक्षित आहे का माझी बहीण मध्ये जाते सुरक्षित आहे का माझी आई ऑफिसमध्ये जाते सुरक्षित आहे का तर ती सुरक्षा व्यवस्था देण्याच्या ऐवजी सरकार जिल्ह्याच्यापणाने वागत आहे हे सरकार आता घालवा लागेल आणि आपल्याला आपल्या बहिणीची सुरक्षा करावीच लागेल त्यांना परत एकदा धन्यवाद देतो जागे राहा जय हिंद जय महाराष्ट्र